हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. मी नमिता तुमचं Namita Patil या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज माझ्या थेरपीचा तिसरा दिवस असल्यामुळे मला सर्व एक्सरसाइज किंवा जे काही माझे रुटीन फॉलो करायचे आहे त्याबद्दल सगळे नियम सांगणार आहे. त्यामुळे मला थोडं लवकर बोलवलं आहे. सगळं आवरून आता 10 वाजलेत, आम्ही जातोय. आणि काल घेतलेला ड्रेस इतका व्यवस्थित बसलाय, खरंच मी खूप खुश आहे. आणि मोस्ट ऑफ आपण असं ड्रेस घेताना ट्रेंडिंग कलर घेतो, जसं की पिंक, व्हाईट. तर माझ्याकडे हा ग्रीन कलर होता, त्यामुळे मी ट्राय केला आणि खरंच तो इतका मस्त दिसत आहे. सगळ्यात महत्त्वाची मेन गोष्ट म्हणजे हा मला फिटिंग करावा नाही लागणार, त्यामुळे मी सगळ्यात खुश आहे. नवीन कपडे घातल्यानंतर पहिल्या दिवशी खूप एक्साइटमेंट असते, एकदम फ्रेश वाटत असतं. दिवसभर असंच काही प्लॅन केले, परंतु अजून काही कन्फर्म नाही. जसं काही घडेल ते मी नक्की शेअर करेन. माझी ट्रीटमेंट चालू आहे तोपर्यंत वीरू मस्तपैकी आत्तूच्या घरी निवांत झोपलाय. आजच्या जेवणात गरम गरम चपाती, वाटाणा व फ्लावरची भाजी, मटकीची भाजी, त्यासोबत फोडणीचे वरण, श्रीखंड व पापड होते. जास्त काही स्पायसी खायचं नसल्यामुळे एकदम असं साधं जेवण बनवायला सांगितलं होतं, पण ते सुद्धा एकदम मस्त असं केलं होतं. त्यानंतर थोडा वेळ अशाच गप्पा मारून झाल्यानंतर ताईंचं घर मला इतकं आवडलं, त्यामुळे मी त्याचा काही छोटासा पार्ट शूट केला आहे. मेन म्हणजे त्यांच्या घरासमोर हे जे काही अंगण आहे त्यामध्ये त्यांनी इतकी नवनवीन प्रकारची झाडे लावलेत आणि ही त्यांनी आपल्या घरात जी काही डिझाईन लावली होती तीच इकडे सुद्धा काढली होती. आणि मेन म्हणजे सगळ्यात जास्त हा तुळशीचा कट्टा आवडला. त्यानंतर हॉलचं असं काही स्ट्रक्चर आहे, त्यामध्ये त्यांनी बेसिक असे काही कामसुद्धा करून घेतले आहे आणि घर एकदम फ्रेश वाटत होतं. हॉलमधून आत गेल्यानंतर हा किचनचा पार्ट आहे. सध्या ताईंचं किचनचं काम चालू असल्यामुळे जास्त काही नाही शूट केलं. आणि सेकंड म्हणजे या घरात गेल्यानंतर सगळ्यात आधी माझी नजर पडली या देवाऱ्यावर. हा खरंच खूप आवडला मला. देवाऱ्यापासून आत गेल्यानंतर ही त्यांची बेडरूम. बेडरूमच्या बाल्कनीतून पूर्ण आजूबाजूची इतकी हिरवळ दिसत होती, परंतु या भागात इतकी शांतता आहे, पण मला ते एकदम मस्त वाटलं वातावरण सगळंच. भरपूर वेळ ताईंसोबत गप्पा मारल्यानंतर आम्ही सगळेजण परत याय निघालो आणि दुपारचं वातावरण इतकं मस्त झालं होतं व अलीकडे कोल्हापूरमध्ये इतकं कन्स्ट्रक्शन साईड वाढत आहे, सगळीकडे बांधकामच बांधकाम.
काय चाललंय? काय? ठीक आहे, जागे का तुझं पुस्तक? दीदी कुठे आहे इथं?
आरती झाल्यानंतर प्रसाद म्हणून आज तांदळाची भाकरी, बेसनची वडी व थोडासा कांदा दिला. या आहेत आमच्या आईंच्या सगळ्यात मोठ्या बहिणाबाई, आमच्या सगळ्यांची लाडकी मथुरा मावशी. मथुराई. दुपारी ताईंच्याकडे जेवण झाल्यानंतर स्वामींची आरती करून आम्ही मावशींच्या घरी आले आणि त्यांनी मस्त आज जेवणाचा प्लॅन केलाय. जास्त काही भूक नसल्यामुळे साधंच जेवण करायला सांगितलंय. आज कसं वाटलं सुनबाई राहायला?
छान छान वाटलं. असं सारखं सारखं येत जा.
नक्की नक्की. तू काय बोलतोस?
बोल बोल.
तू जेवणार नाही हिच्या घरी? कुठे गेली दीदी बा? निहारिका दीदी, ती हाक मार निहारिका दीदीला. ये ये म्हणा लवकर.
हाय मार. सरळ बोल की, सरळ बोल की.
मुद्दाम चालू आहे त्याचं असंच. चिनूताईंनी आपल्या पद्धतीचा मसाले भात केलाय आणि आज आम्ही तो पहिल्यांदाच ट्राय करणार आहे. आहे मसाला आहे भरपूर, पूर्ण असा मोकळा झालाय. गरम आहे तोपर्यंत पटकन सगळ्यांनी खाऊन घेतो.
अजून लोकांचा दिवाळा झाला नाही वाटतं.
थंडी लय वाढले आपल्या कोल्हापूरला.
अजून लोकांचा दिवाळा झाला नाही वाटतं.
बापरे,
जेवढी स्पीड वाढवल तेवढी
लय फास्ट घ्यायलाय तुम्ही.
अहो मग काय करू आता?
मावशीच्या घरातून जेवून आता आम्ही चाललोय. विरूचा आईस्क्रीम अजून पेंडिंग आहे ना? किती पैसे दिले विरू आईन तुला?
दोन.
20 रुपये ना? आज दुपारचं जेवण सुद्धा खूप लेट झालं व ताईंनी इतकी व्हरायटी केली होती जेवणामध्ये. आणि दुपारी आल्यानंतर पूर्ण वेळ आम्ही असंच बसून होतो, काहीच हालचाल नाही सध्या चालू, आता फक्त रेस्ट चालू आहे. त्यामुळे आता मावशींना मी एकदम थोडं जेवण बनवायला लावलं होतं आणि खरंच तो भात इतका मस्त झाला होता, इतका आवडला. मी विरूने सगळ्यांनीच आवडीने खाल्ला. तिथून आल्यानंतर थोडा वेळ असंच सगळ्यांसोबत गप्पा मारल्या. सायटिका ट्रीटमेंटवरील थेरपीचे तिन्ही दिवस कंप्लीट झाल्यात आणि खरंच ही ट्रीटमेंट इतकी एक्सपेन्सिव्ह असेल असं मला खरंच वाटलं नव्हतं. दररोज जाईल तेव्हा वेगवेगळ्या मेडिसिन देत होते. काल ऑइल दिलं, आज नंतर पुन्हा लिक्विड दिलं, असं दररोज वेगवेगळे स्टेप चालू आहेत आणि खरंच इतका एक्सपेन्सिव्ह झाला आहे. पण याचा आता व्यवस्थित असर पडू दे एवढीच माझी इच्छा आहे. आणि डॉक्टरांनी आज जे काही काही वेगळे एक्सरसाइज सांगितले आहेत ते मी नक्की कंटिन्यू करेन. आज मी स्पुरीला गावी रिटर्न जाणार होते, परंतु ट्रीटमेंट घेऊन घरी यायला खूप लेट झाला व मला मोठ्या मावशींकडे सुद्धा भेटायला जायचं होतं त्यांना, त्यामुळे थोडा लेट झाल्यामुळे आजचा प्लॅन स्टॉप केला. उद्या सकाळी लवकर उठून मला इस्पुर्लीला जायचं आहे, कारण तिथून पुढे पण मला मुंबईला जाण्यासाठी थोडंसं प्रिपरेशन करायचं आहे. विरूचं स्कूल आजपासून चालू झालं, परंतु टीचरांना माझं मेडिकल रिझन सांगितल्यामुळे त्यांनी एक्सक्यूज दिलेत, 2 दिवस सुट्टी घ्या असं बोललेत.
डॉक्टरांनी इतक्या वेगवेगळ्या मेडिसिन दिल्या, त्यामध्ये जेवणाआधी, जेवणानंतर ॲलोपॅथी व होमिओपॅथी अशा वेगवेगळ्या गोळ्या आहेत आणि त्या गोळ्या खाताना खरंच इतकं कन्फ्युजन होत आहे. परंतु त्या सर्व गोळ्यांचं व्यवस्थित मॅनेज करून त्या मला एक महिन्याचा कोर्स कंप्लीट करायचा आहे. सध्या माझं असंच सगळ्या पाहुण्यांना भेटण्याचं रुटीन चालू आहे. आता पुन्हा कधी हा चान्स लवकर भेटेल याची काही खात्री नाही, परंतु सर्व आपल्या हक्काच्या माणसांना भेटल्यानंतर एक वेगळाच आनंद असतो आणि तो मी पूर्ण मनापासून एन्जॉय करत आहे. आणि जे काही कालचं कोल्हापूरचं नाईट व्ह्यू बघितला तो तर माझ्या कायम नेहमी लक्षात राहण्याजोगा आहे. त्या सर्व काही माझ्या मेमरीज आहेत त्या नक्की मी सेव्ह करून ठेवीन, जेणेकरून मला मुंबईला गेल्यानंतर पुन्हा रिचार्ज होईल. आणि खरंच मी खूप खुश आहे. आजचा हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा एकदा भेटू नवीन व्हिडिओमधून. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी काळजी घ्या. बाय.